या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना, दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण NIPHAD येथून. NIPHAD तालुक्यातील नांदूरमधमेश्वर येथील पंचावन्न गुंठे जमीन एका धर्मातील ट्रस्टला दिल्याच्या निषेधार्थ आमदार देवयानी फरांदे यांच्या नेतृत्वामध्ये ठिय्या आंदोलन करून रास्ता रोको करण्यात आला. लँड लँड जिहाद केल्याचा आरोप आंदोलकांनी यावेळी केला आहे. NIPHAD तालुक्यातील नांदूरमधमेश्वर येथे ग्रामपंचायती जागा एका विशिष्ट धर्माच्या खासगी ट्रस्टला दिल्याच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी संघटना चांगल्याच आक्रमक झाल्या असून नाशिकच्या आमदार देवयानी फरांदे यांच्यासह सकल हिंदुत्ववादी संघटनांनी नाशिक संभाजीनगर महामार्ग एक तासापासून रोखून धरला होता. परिसरातील काही धर्मांध व्यक्तींनी लँड जिहाद केल्याचा आरोप या आंदोलकांनी यावेळी केला. या प्रसंगी नांदूरमधमेश्वर येथील ग्रामपंचायती जमीन एका खासगी ट्रस्टला दिलेली नोंद तात्काळ रद्द करावी, संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करावे, ज्या अधिकाऱ्यांनी नोंद लावली आहे त्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी हा रास्ता रोको करण्यात आला असून जोपर्यंत महसूल मंत्री यावर तोडगा काढत नाही तोपर्यंत रस्त्यावरून उठणार नाही असा पवित्रा घेण्यात आला होता. दरम्यान निफाडचे प्रांताधिकारी मंगरुळे यांनी मध्यस्थी करून आश्वासन दिल्यामुळे हे आंदोलन मागे घेण्यात आले आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी NIPHAD प्रतिनिधी राजेश भडांगे, NIPHAD. काय सांगाल, कुठल्या मागणीसाठी आपण आज प्रामुख्याने रस्ता रोको रोको धरला होता आणि काय तुम्हाला आश्वासन मिळालं?
हे आंदोलन केलं आणि मग रस्ता रोको केला, काय
नांदूरमधमेश्वर ह्या गावामध्ये ग्रामपंचायतीने दोन हजार अठरा मध्ये ठराव केलेला होता की मुस्लिम समाजाला पंचावन्न गुंठे जागा जी त्यांनी मागितली होती कब्रस्तानासाठी ती नाकारली होती. ह्याचं महत्वाचं कारण होतं की या गावामध्ये फक्त लोकसंख्या मुस्लिमांची दीडशे असून त्यांना बारा गुंठे जागा ऑलरेडी कब्रस्तान आणि मशिदीसाठी देण्यात आलेली आहे, परंतु त्याच्या पलीकडे पंचावन्न गुंठ्यांची मागणी होती, त्याला ग्रामपंचायतीने नकार दिलेला होता. परंतु त्याच समाजातील काही लोकांनी त्याचे खोटे डॉक्युमेंट केले की ग्रामपंचायतीने त्याला मान्यता दिलेली आहे, ना हरकत दाखला दिलेला आहे, अशी खोटी कागदपत्र विभागीय आयुक्तालयामध्ये दाखल केली आणि त्या आधारे विभागीय आयुक्तालय आणि शासनाने त्यांना ही जागा देण्याचं मान्य केलं. मात्र जेव्हा अपील विभागीय आयुक्तालयांकडे चालू होतं तेव्हा ग्रामपंचायतीने ऑब्जेक्शन तेव्हाच नोंदवलेलं होतं की हे डॉक्युमेंट जे आहेत ते बोगस आहेत, ग्रामपंचायतीचा ही पंचावन्न गुंठे जागा देण्यास विरोध आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन जेव्हा शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्देश दिले की सदर जागेवरती ग्रामपंचायतीचं नाव लावण्यात यावं, तर ते ग्रामपंचायतीचं नाव लावण्याच्या ऐवजी तहसीलदार NIPHAD आणि भूमी अभिलेखचे अधिकारी ह्या दोघांनी आणि उपजिल्हा अधिकारी, विभागीय आयुक्तालय ह्या तिघांनी संगनमत करून सिटी सर्वेच्या ह्याच्यावरती उतार्यावरती जामा मशिदीचं नाव लावण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी आज ते आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि आज आंदोलनानंतर प्रशासनाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की संध्याकाळपर्यंत जे काही जामा मशिदीचं नाव लावण्यात आलेलं आहे ते काढून ग्रामपंचायतीचं नाव लाव त्याच्यावरती लावण्यात येईल. आणि महसूल मंत्र्यांकडून असं आश्वासन मिळालेलं आहे की लवकरच या नांदूर माधमेश्वरच्या विषयामधलं अपील करण्यात येईल. जर कोणी खोटे डॉक्युमेंट दाखवून शासनाची दिशाभूल केली असेल तर त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल आणि शासनाच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी ह्याच्यामध्ये चुका केल्या असतील तर त्यांच्यावरती देखील चौकशी करून कारवाई करण्यात येईल.
सर्व येवलेकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. पीके काळे यांचे पीके मार्ट घेऊन आले आहे दिवाळीनिमित्त किराणा माल खरेदीवर विशेष सूट. नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर दोन सब्र साबण फक्त चार रुपयांमध्ये, सोळाशे नव्याण्णवच्या खरेदीवर तीन सब्र साबण फक्त सात रुपयांमध्ये, यासह सत्तावीसशे नव्याण्णवच्या पुढील खरेदीवर हमखास भेटवस्तू बॅगसह उटणे फ्री. दिवाळी फराळसाठी लागणारा सर्व किराणा माल बाजारभावापेक्षा कमी किमतीत उपलब्ध. ऑफर कालावधी एकवीस ऑक्टोबरपर्यंत मर्यादित. आजच भेट द्या. विश्वास तोच, नाव नवे, एके झाले आता पीके. पीके किराणा मॉल, पारेगाव रोड, येवला.